पिंपळगाव काळे येथे लाभार्थी सन्मान यात्रा कार्यक्रमाचं आयोजन संपन्न. लाभार्थी सन्मान यात्रेचं आयोजन माजी कॅबिनेट मंत्री तथा आमदार डॉक्टर संजय कुटे व कार्यक्रमाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य व विरोधी पक्षनेते बंडू पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. राज्य सरकारनं घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय जनतेपर्यंत पोहोचावे यासाठी महायुती शासनानं लाभार्थी सन्मान यात्रेचं आयोजन संपूर्ण महाराष्ट्रात सुरू केलं. त्याच तत्वज्ञानास पिंपळगाव काळे येथे दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस सकाळी ठीक दहा वाजता या सन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये लाडकी बहीण लाभार्थी सन्मान रथद्वारे विविध योजनांची माहिती देण्यासाठी लाभार्थी सन्मान यात्रा सुरू करण्यात येत आहे. या दरम्यान जळगाव जामोद विधानसभा क्षेत्रातील विविध गावांमध्ये ही यात्रा संपन्न झाली. यामध्ये पिंपळगाव काळे नगरीमध्ये या दरम्यान नागरिकांचा आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसला. या यात्रेचा लाभ घेतला. यामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं लोकांना, जनतेला लाभ मिळत आहे आणि या दरम्यान विविध योजनांची माहिती देखील देणारी एलईडी स्क्रीन लावण्यात आली होती. या लाभार्थी सन्मान यात्रा प्रदर्शनीचं आयोजन माजी कॅबिनेट मंत्री तथा आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केलं व कार्यक्रमाचं उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच विरोधी पक्षनेते बंडू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये आधार, वोटर अपडेट, चाय पे चर्चा, देवाभाऊ स्क्रीन प्रोग्राम, रिंग गेम्स खेळ, टॅटू काढणं, फिल्म जादूगर, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री कौशल्य विकास योजना, मागेल त्याला सौरपंप, मागेल त्याला शेततळे, महिलांना तीन गॅस फ्री या योजनांची माहिती लाभार्थी सन्मान यात्रा प्रदर्शनीत पिंपळगाव काळे येथील नागरिकांना देण्यात आली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते मुरलीधर राऊत, भास्कर राऊत, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव जामोद, देवेंद्र भैया, डॉक्टर राजेंद्र तानकर, संजय पांडव, भाजप तालुका सरचिटणीस गणेश खवले, ग्रामशाखा अध्यक्ष पिंपळगाव काळे सुनील बोदडे, प्रवीण पांडव, भागवत राजपूत, जगदीश चतारे, मुन्ना वानखडे, सूरज गायकवाड, सूरज तायडे, आशिष अवचार, रवींद्र कस्तुरे, मंगेश राठोड, गोपाल बोदडे, आदित्य चोखंडे, सुमित वाघमारे इत्यादी भाजप कार्यकर्ते आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पिंपळगाव काळे प्रतिनिधी मंगल काकडे.